समजायचं का? तुम्हाला काय वाटतं?
अ, काँग्रेस अ, मध्ये अंतर्गत वाद खूप मोठ्या प्रमाणात आपल्याला माहित आहे की <clears throat> काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष आणि Sunil Kedar यांच्यात झालेला वाद हा आता चव्हाट्यावर आहे आणि एका बाजूनी काँग्रेसची मानसिकता देखील निवडणूक लढण्याची दिसत नाही. बहुतांश ठिकाणी तर आम्हाला भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना यांचीच मैत्रीपूर्ण लढत दिसत आहे. फाईट ही दोघांमध्ये आहे आणि काँग्रेस तीन नंबरवर गेलेली आहे. अशा पद्धतीचं चित्र एकंदरीत मला दिसत आहे.
काँग्रेसच्या मध्ये नेत्यांच्या अंतर्गत वाद विदर्भामध्येही पाहायला मिळते.
आहे ना, आपण पाहिलं असेल की जे इंटरव्ह्यू झाले होते ते कशा पद्धतीने रद्द करण्यात आले आणि अं, परत अं, अनेक मोठ्या प्रमाणामध्ये अं, आयारामना तिकीट दिल्यामुळे पक्षात बंडखोरी झालेली आहे आणि उमेदवार देखील ज्यांना चिन्ह मिळालेलं आहे, म्हणजे माझ्याकडे देखील ज्यांना चिन्ह मिळालेलं आहे काँग्रेसचे पूर्ण उमेदवार देखील उभे नाही आहे. म्हणजे जर आपण पाहिलं तर कनानमध्ये पूर्ण उमेदवार उभे नाही, रामटेकमध्ये पूर्ण उमेदवार उभे नाही आणि एकंदरीत लिडरशिपचा, नेतृत्वाचा अभाव आहे.
अजून प्रचार सभांना सुरुवात झाली नाही त्यांच्या.
त्यामुळे अ, अजून तर सुरुवात झाली नाही आहे, पण आता जसं जसं मतदानाचा दिवस जवळ येईल तोपर्यंत थोडंसं प्रचाराला गती येईल.
भाऊ, गुलाबराव पाटलांनी पाटलांनी वक्तव्य केले, आपल्याकडे नगर विकास खाता आहे, त्यामुळे एक तारखेला बाहेरच झोपा, लक्ष्मी येणार आहे, असं त्यांचं वक्तव्य आहे.
मला त्यांनी काय वक्तव्य केलं या संदर्भात कल्पना नाही, त्यामुळे मी त्याच्यावर भाष्य करू इच्छित नाही. एक मात्र निश्चित आहे की शिंदे साहेबांचा विदर्भात दौरा झाल्यामुळे विदर्भाचे कार्यकर्ते अतिशय उत्साहित आहे आणि जोमाने कामाला लागलेले आहे.
सामन्यातूनच केंद्र सरकारवर टीका करण्यात आली आहे. असं आशय लिहिण्यात आले की गवई गेले सूर्यकांत आले, मात्र मात्र मागील अकरा वर्षापासून सुप्रीम कोर्ट केंद्राच्या दबावामध्ये काम करत आहे, अशी सामन्यातून टीका करण्यात आली.
आता ते एक सूत्री कार्यक्रम त्यांचा फक्त टीका करणे आहे, त्यामुळे ते आपला उद्योग करत राहतात, त्याच्याकडे जास्त लक्ष द्यायचं नसतं.
मुंबईमध्ये जवळपास अकरा लाख दुबार मतदार जे आहेत ते आढळून आलेले आहे, त्यामुळे पुन्हा
नाही, मतदार यादीमध्ये घोडा हा विषय महत्वाचाच आहे आणि ते कुठे एका पक्षासाठी नाही. आपल्याला काल पाहिलं की ते किशोरी पेडणेकरचं नाव डबल आलं, ते सुद्धा बातमी आली. मला असं वाटतं की एकदा मतदार यादीचं पूर्णपणे अं, दुरुस्ती आवश्यक आहे आणि लोकशाहीच्या दृष्टीने सर्व पक्षाची मागणी आहे की ते व्हायला पाहिजे.
यासाठी काँग्रेसनं पत्र लिहिलेलं आहे की जवळपास पंधरा दिवस जे आहे ते दुरुस्ती करण्यासाठी वाढ करून मिळावी म्हणून मागणी केली आहे.
भाऊ.
हे मान्य आहे आपल्याला की मतदार यादीमध्ये कुठलाही घोळ असता कामा नये. शेवटी या व्यवस्थेचा दोष आहे, कुठल्या एका पक्षाच्या फेवरमध्ये नाही आहे, कुठे एका पक्षाच्या विरोधात नाही आहे.
हे ही प्रक्रिया जलद राबवून मतदार यादीमध्ये पारदर्शकता आणि मतदार यादीमध्ये जे काही थोडाफार प्रमाणामध्ये दुबार नाव आहे ते कमी झाले पाहिजे.
हो अ,
आता आधार इंटिग्रेशन केल्यामुळे त्यात मोठ्या प्रमाणामध्ये चेंजेस झालेले आहे आणि जे काही राहिलेलं आहे ते देखील लवकरात लवकर झालं पाहिजे.
बरं. अ, रामटेकमध्ये अ, शिवसेना विरुद्ध भाजप लढत आहे. कालच उमरेडमध्ये शिंदे साहेबांची सभा झाली, आज मुख्यमंत्री तिथे जात आहे. तर हे एकमेकाच्या विरोधात लढत समजायची की मैत्रीपूर्ण लढत समजायची?
नाही, काय असते की छोट्या निवडणुकीमध्ये प्रत्येक पक्षाच्या कार्यकर्त्यांना निवडणूक लढायची असते. एक तर वेगवेगळ्या आरक्षणामुळे, महिला आरक्षणामुळे खूप मोठ्या प्रमाणामध्ये कार्यकर्त्यांना कार्यकर्त्यांना संधी मिळत नाही. मग एकदा अशा पद्धतीची निवडणूक आली तर आज आपण लढलो नाही तर आपल्याला भविष्यात परत किती वर्षानंतर आपला नंबर लागेल, अशा पद्धतीची भावना अनेक कार्यकर्त्यांची आहे, ती योग्य देखील आहे. त्यामुळे आम्ही ती समजून घेतली आणि उलट अनेक ठिकाणी युती केल्यामुळे समजा वीस जागा असेल नगर परिषदेच्या तर दहा भाजपच्या आणि दहा शिवसेनेच्या जर असं युती झाली तर जे वीस वीस उमेदवार आमच्याकडे आहेत ते रेडीमेड काँग्रेसला मिळाले असते. त्यामुळे काही प्रमाणामध्ये लोकांना नाराज घेऊ नये, कार्यकर्त्यांना न्याय देता येईल. त्यामुळे काही ठिकाणी म्युच्युअल अंडरस्टँडिंग नाही, काही ठिकाणी परिस्थितीच्या अपरिहार्य परिस्थितीमुळे अशा पद्धतीचे लढत होत आहे. परंतु टीका करताना मात्र आम्ही कुठली टीका एकमेकांवर करत नाही. ही लढाई अर्थातच मैत्रीपूर्ण आहे.
हो, हिंदी में.